सोने जायची बाई माझी आज. सोने पिशव्या पिशव्या भरल्या का?
हं? हा काय एक तर बॅग होती माझी.
हा ते
आणि ताई तुम्ही कधी जाणार?
काय
म्हणजे तुम्ही कधी जाणार? कोणी येणार आहे घ्यायला का तुम्ही जाणार आहे? तर
का त्रास झाला? त्रास झाला का लगेच झाला?
अहो ताई असं भांडकुदळ नका करू, तुम्ही चालल्यात आता
मी चालले म्हणजे लगेच ती पण गेली पाहिजे का?
सोने
गोडी गुलाबी जावा.
पण मी काय म्हणते दिदे, राही ना दोन चार दिवस अजून.
अगं राहिले असते पण तिकडून कसं ते दाजी फोनवर फोन करू राहिले माहित नाही.
काय का ते त्यांचं?
सोने पिशव्यात त्या पोरींचे कपडे होते हितच, सगळ्या हित ठेवी ती अर्ध गबाळ आणि अर्धच घेऊन चलती.
हा बाई.
अगं टाकलंय बाई, सगळं टाकलंय, निवडून निवडून घेतले.
आत्या
अगं बाई काय झालं रेशमे, काय झालं?
हा डोळा फडफडतोय म्हणल्यावरती तुमच्यावरती संकट येणार आहे.
अगं मार त्याला.
नाही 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 आत्या आता काय खरं नाही बाई.
मी मारू का?
आत्या तुम्ही नका हाणू, मा डोळा डायरेक्ट कपारीतच जाईन. अयो यो यो आत्या आता काय खरं नाही, मला टेन्शन आले तुमचं. तुमच्यावर असं काय संकट येणार आहे?
रेशमे
हा काय संकट येणार आहे
मग मम्मी काय ग?
गाडीवाल्या जरा थांब थांब, आलं माझं घर. बाई किती दिवस झाले माणशी येऊन बसली, फोन सकट करीना माणसाला, पोराला करीना आणि मला फोन करीना. थांब आता येईन बाईचा बेतच करते चांगला. हा तिला काय वाटत असेल मी बसली इकडे मारात येऊन, आईच्या कुशीला चांगली लागली, चांगला तिला झपाटा दाखवते आता.
आत्या? मला तर लय टेन्शन आले तुमचं, काय संकट येत आणि काय नाही. काय माहित सासूबाई
अगो बाया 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 हायो.
अगं बाई, मी कोण दिसते तुम्हाला अशी असं काय बोलणं आणलं कुणाला?
आता ही टोपी म्हणल्यावर
आत्या तुमच्या येईन बाई.
मग
लंडनची, मग त्याला तेच म्हणावं लागतंय, त्याला म्हणावं लागतंय बरं आहे का, राम राम.
हा
त्याला नाहीत म्हणे, ते टोपी घालून आलं की हाय you,
मग
mummy
bye bye, हाय असं करतात.
असं होय.
मम्मी हाय you नाही, हाय how are you असं म्हणतात.
हा हवा यू, हवा येऊ द्या.
पण काय वय हे टोपीन फिपिन काय विषय?
तुम्ही ह्या चाललो गोव्याला फिरायला? हा
तू तुम्हाला कोणी सांगितलं?
अगं कुठं बी मला लागतच कळलं, कुठं कळत आहे मला.
हा ना
रेशमे
भोण्या येवळा तर खरून नाही ते सरे महाराष्ट्रात.
रेशमे सांगितलं काय?
काय मी कशाला सांगू, माझ्याकडं काय तेवढंच काम आहे काय?
आणि मग कस काय माहित गोव्याच?
मला नाही माहित. मला नाही माहित. मला का म्हणून विचारताय?
अगं बया गोवा फिरून आल्या, सर्विन्या करून आल्या, टोपीच काय घातली, फराकच काय घातली, हा सारा गोवा पालथा घातलाय. हा मग मला नको का टोपी तुमचं
म्हणून टोपी घातली काय तुम्ही गोव्याची?
हा
बघून मी बी का आणली टोपी, मी बी घातली.
दारात पडलाय म्हणतात ना भांड्याचा पाळ, आणि इन म्हणते आताच कापलाय माझा नाळ.
हम्म येईन बाई चलाय बाय बोलण्याची भडाई तुम्हाला जसं कोड्याची ती कढई. हा येईन बाई देखणा दिवाने बी तिला लावा.
मेथीची भाजी लय स्वस्त आणि येणीला माझ्या पंचायत करायची लय सुस्त.
बयो येईन बाईचं तर बोलण्याचं पच वांग आणि डाया टिरीचा कडियाच्या अंग. हं
<laughs> वांग.
थोबड तोटाचे
मी तरी काय करू आत्या, तुम्ही झालात अशा.
अशी तोंड फोडी खुसली तिकडं. येईन बाई लईच पावर वाढली आज, टोपी घातली म्हणून काय. हा येणीला चारी ते काकडी, पण सदा कथा येईन माझ्या संग वाकडीच.
मग हा बजायला बोलायचा दिमाग लय दिमाग झालाय. हा काय कर बा येईन बाईचा झटका दाखवू काय मग. हा येईन बाईने काय घातल्यात पोळ्या अन कृष्णाने वाजीला टाळ्या.
येईन बाई आम्ही आणलेत मकाचे कणस, पण असं काही नका म्हणू, आम्ही आहेत आबरूचे माणसं.
काय आमची आबरूची पगाता पंचायत करता, तुमची आबरू सांभाळा. इतक्या दिवस सुचायचीच का पोरीला? ही काढलं काय तुम्ही लायसान का इतके दिवस आमच्या पोरी राहून द्या म्हणून. हा मला म्हाताऱ्या माणसाला इतक्या लांबून यायची बारी आली ना पायी पायी. एक तर चिखला पाण्याच्या गाड्या नाही, घोड्या नाही. हा एकच सांगते लावायची का नाही पोरगी तुमची, का तुमच्या जवळ ठेवायची?
Bye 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 ठेवाय केलंय काय लग्न? हा चार दिवस आली लेकरू सुट्टीला, चार बाया येत्यात, चार पोरी येत्यात तिच्या शिना भानाच्या. हा पोटत दुखायला लागलं, तुमच्या लेकी नाही काय येत? लगेच घोड्यावरच येतात, टांगडा टांगडा टांगडांग टांगडांग, घोडं ताणीतच यायचं बा दम लागूस तर.
हा आपलं घोडच तसं टाईट आहे.
हा काय चव आली घोड्याला.
हा मग
आणि हा मम्मी यांनी बोलून बोलून पार ती पोरगी वाळून टाकली.
हा निमांग नाही राहिलं माझ्या पोरीच्या,
मग तवा नाही दिसलं काय?
नुसतं काम काम. इथं आलं इसरांतीला दोन दिवस लेकरू
सुकाने सगळं झोपलं.
हा
झोपलंय सुखाने, खातय झोपतय. हा तिथं नुसतं घासून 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 घासून
मग नाही तवा दिसलं नाही काय?
काय दिसायचं होतं?
बघायचं होतं नीटनेटकं, नीटनेटकं बघायचं होतं ना.
तवा झाकलं, तेच म्हणलं तवा दिसायच्या टायमाला झाकलं.
हा नाही झाकलं.
आम्हाला माहिती होतं का काम करू करू घेत.
हा
हा तुम्ही ना तवा नाही दिसलं का तुम्हाला? तवा तर लय खुशी, लय खुशी वाटली तवा.
हा खुशी आणि गेली मिशी.
आम आमची लय बाया पोरीचं चांगलं, आमच्या लय बाया पोरी चांगलं, ना आता काय करायचं
पण आता बाई आम्हाला माहितच नव्हतं तुम्ही एवढं काम करून घेता म्हणून पोरी कोण.
ना. हा
सोने तू गप बस. माझी सोनी बघा हो, हा इकडून अशी लावली होती
सोनी टेन्शन घेत नाही, सोनी नुसती दाबीती.
मग
कोणी टेन्शन घेत नाही. ही पोरगीला खाई घाला, तुपाचा माळा साखरेचा माळा, तरी जे आहे ते आहेच.
बोंबील.
बोंबीलाच सुका बोंबील.
तुमच्या बोलण्यावरून नाही वाटत तुम्ही घालत असताल म्हणून.
रेशमे
हा
मी कुठं काहीच नाही म्हणलं आता, मग आवाज कसा येतोय?
दाबड तोडीन असं
मग आवाज कसा येऊ शकतो?
हम्म
मी काहीच नाही बोलत.
फुसफुस करते फुसफुस करते.
आता दूध पिया म्हणलं तर नको.
अगं बाया ग- तूप खात नको वास येतोय. मग हिला चाराव काय आम्ही मटण?
एवढं नखरे असते तो खाऊन पिऊन घ्यायचं असतं, जे समोर असतं ना ते खाऊन घ्यायचं असतं.
आमच्या नखरे. हा.
रेशमे
अंगाला नाही लागत, भोंगा होतो म्हणजे.
तुप तूप द्यायचं, असं द्यायचं, धर ग बाई खा, डोक्यावर हात फिरावा लागतो, असं द्यायचं.
आमचं
अगं खा की तूप, अगं पिकी दूध, असं अंगी लागेल वय, अंगी नाही लागायचं बाई, हाडाचे काड करतात.
मग हाडाचे काढ नाही काय नाही, लय चांगलं आहे आमचं.
आमच्या मम्मीकडे बघा.
मम्मीन ढम्मीन मम्मीन ढम्मी मायलेकी सारख्या कवडाला फिरक्या. अं, किती घाला तिला तरी ती हाय सुका बोंबील. कवर काय करावं तिला? काडीचं काम करीत नाही पोरगी.
आमचं खानदान नका काढू खाण्यापिण्याचं, आमचा तसाच आहे रुजबा, खाऊन पिऊन पोरीलाच माझ्या बॉम्बला होणी वाळून टाकलंय. हा?
काय म्हणता?
नमस्कार मंडळी, आपलं नगरी कॉमेडी चॅनल हे सगळ्यांना हसवतं पण आणि कधी रडवतं पण. तुम्हाला आवडतं ना? फक्त तुम्ही एक लाईक करा म्हणजे आमच्या पूर्ण टीमला खूप सपोर्ट भेटेल आणि आम्ही पण असेच हसू. तर धन्यवाद आणि नक्की लाईक करा आणि सगळ्या व्हिडिओला लाईक करत जा. असंच प्रेम आणि सपोर्ट राहू द्या. लाईक नक्की करा. धन्यवाद.
पोरीला वाळून टाकलंय.
मग
एवढी खाऊन पिऊन एवढी च- चांगली ठेवून पोरगी कशी काय वाळली?
हा?
विचारायचं तिला. चल भर पिशा.
हा
आम्हाला जाण्या पाहुण्या पावसाच्या जाणार माझी उपाशी आहेत, गाय आणि म्हशी.
मम्मी.
मग दूध पियाला फुकट आहे काय?
आणायच्या ना गायाला म्हशी आणायच्या ना.
दूध पियाचं फुकट नाही तर.
चल ग भर पिशवी तुझी.
हा भर पिशा आपल्या, चल चल.
सोन्या आणि इकडं पिशव्या.
मम्मी कशाला देते एवढं?
अगं हाय माझ्या जीवात जीव पोरींनो, तवर देते मी. आणि मी जर एकदानी गेल्यावर कोण तुम्हाला द्यायचंय? कुणाच्या भाऊ जाईन कुणाचे भाऊ. हा, ज्यांना आई बाप नाही तर पोरींला ते येतात माहेराला आणि एवढस तोंड करून जातात. पिशवीत त्यांच्या काही नसते, त्यासाठी आई असलेली सगळं असतंय, म्हणून देते. अगं आता तू जायची तर माझं नुसतं वर भरून आलंय.
गप मम्मी.
दाखव पिशवी सोने, तुम्ही खाल्लं तेच माझ्या याला आलं.
आता धरा हेच पापड ना. आई ग.
मी ठेवते पिशवी आणि अजून एक.
हा एक दोन तीन पिशव्या आणल्या. रडू राहिले तुम्ही?
हा, मग लेकरू माझं जायचंय आता.
ग बसा, रडू नका. हे पपईन ते पण देऊन टाका.
अगं ते सू ते हिची आई मेली आली, ती भाऊजाईनी काय बांधून दिलं नाही, तुकडा बांधून दिला नाही. बघत होती इकडं तिकडं, पण तशी गेली लेकरं वडीत वडीत घेऊन.
असंच असतं आत्या. आई हाई तवर सगळं काही आई, नंतर कोणी विचारत नाही. भाऊजाई नसती, भाऊ नसतो, कोणी नसतं, बहिणी सुद्धा नसतात. आई हाई तवर सगळ्या काही गोष्टी आहेत.
तशी माझ्या रेशमीला मग पाठ आहे बघ माझ्यासारखा, करीती धरीती. भरकी अजून रेशमे.
हा आहे काय आता टाकूच राहिले.
एकीच लय अवघड असतंय.
मम्मी तू म्हणती ते खरं आहे ग. आई नसती ना खरंच घराला घर पण नसतं अगं. आम्ही मागच्या वेळेस आलो ना, घर आम्हाला उचलून फेकत होतं नुसतं, माहिती का? असं वाटत होतं घर खातंय आम्हाला.
पोरांचं काय खरं नाही. पोरी आहे तर सगळं काय आहे, पोरीत जीव लावी त्यात.
काय खरंच पाणी गाळीतात. एक डोंगा जवळ आहे म्हणून तरी बरं आहे. दिल्लीच्या किल्ल्याला असती तर काय केलं असतं? पुरत व्हायला असतं मग दाना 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 लाटात हुसाळ्या असते बाय. हा कवर रडायचं आता?
माणसे भर पिशवी.
भर पैसे आपल्या चल. मानशी मानशी तिंदा रडायचं.
यांना तर काही मायाच नाही.
बरं रे, आम्हाला नको लय पापड खराट नाही खात कोणी.
सोने, ती पपाया दे तुला दोन, तिला दोन.
हा
एकच बजारी आम्हाला, आमची आहेत पपाया.
गावरा नाहीत आपल्या, गावरा नाहीत आमच्या.
बजारी एकच. ती पिवळी पिवळी द्या, ही नका देऊ कच्ची मच्छी.
खातान की बिगर दाताचा माल आहे.
नाही असं नका, आवडत नाही पपाया.
तुम्हाला भाऊ दे मम्मी एखादी ना, आम्हाला एक एकच दे.
हा
बर रेशमी पटापटा.
वहिनी खाते. उपासाचे चिप्स पण देते. उपास धरिता ना तुम्ही
अहो वहिनी
हे
सोमवार
ऐका ना, लई
पिशवीत,
धरिता ना?
नका लई कशात काही नका भरू, लई नका भरत बसू.
हे पिशवीत, लाल पिशवीत बर.
आम्हाला काही एवढं नाही न्यायचं बाबा.
ती पिशवी दे.
आम्हाला हे आईचं चाललंय म्हणून आम्ही चालवलं.
हे हळूच हे पापड व्यवस्थित घ्या.
माणसे पिशा भरायचे बस कर, आपली तर काय नाही काय डबेच्या डबे भरलेत. उजूक टोमणे माराय मोकळी होशील. हे आणलं बाय माझ्या ऐकून, ते आणलं बाय माझ्या ऐकून.
ताई आता लवकर या. हा तुम्ही पण आजचा दिवस थांबला असता, पण तुम्ही निघाले आज.
नाही मला लई फोनवर राहिले वहिनी, तुम्हाला माहिती आहे ना.
मानशी जा आणि खात जा.
हा
काम नंतर करीत जा, पण पहिलं खात जा.
हा मम्मी.
नुसतं कामच करत नको जाऊ. गप सोने, गप. ये परत, परत चक्कर. तुझ्या नवऱ्याला फोन करून सांगते, येडं वाकडं बोलत जाऊ नको मग.
ग बसा. खरंय, आईची आठवण येते. एकदा लग्न झालं तर झालं, वर्षातून एकदा जा. लय अवघड असते पोरींच, लय अवघड असते बाई.
खूप झालं, नका रडू. आणि माझ्याकडून काय चुकलं असल तर सॉरी म्हणते बाय. नका रडू, जाऊ द्या.
तुम्ही पण खरंच लय चांगलं, आमच्याकडूनच काहीतरी चुकी होत.
तसं काय नाही, माणूस आहे, आपल्याकडून चुकी होती. येत जात राहा अशाच. काय होय, रडू नका, ग बसा.
गप.
तुम्ही आता लोकांच्या घरी नांदता, शेवटी पोरींना लोकांच्या घरीच राहावं लागत. लय अवघड असतं पोरीच्या जातीचं.
काही बोलली सासू बिसू मनावर नको घेऊ. सोने.
चला या मग हा.
माणसे.
वहिनी सांगा ना तुम्ही मम्मीला.
ग बसा, आजारी पडताना ग बसा.
मम्मी ऐक ना, आजारी पडशील का तू?
गप ना मम्मी, नको रडू. मला पण जाऊ नाही वाटायचं मग.
या तुम्ही जा, परत रडताना लई रडताना ग बसा.
जा.
वहिनी काळजी घ्या मम्मीची.
हळूहळू जा, फोन लावा.
हा.
हा हा, मी त्यांची काळजी घेते.
जा सोने, सोने जा.
मम्मी माझी इच्छाच नाही होते जायची.
बस करा, आजारी पडताना बस करा.
जा. जा नका रडू. जा. फोन करीत जा एकमेकीला. जा.